मराठी समाचार न्यूज ट्वेंटी फोर महाराष्ट्राचा बुलंद आवाज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पदभार घेताच जळगाव जामोद तालुक्यात आयपीएस श्रनिक लोढा यांच्या पथकाची धडाकेबाज कामगिरी. पूर्णांक पंचवीस शतांश लाखाच्या गुटख्यासह तीन आरोपी जेरबंद. आप्पा पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांच्यानंतर आलेले अप्पा पोलीस अधीक्षक आयपीएस अधिकारी डॉक्टर श्रनिक लोढा यांच्या पथकाने जिल्ह्यात धडाकेबाज कारवाईला सुरुवात केली आहे. पदभार स्वीकारताच जळगाव जामोद पोलीस स्टेशन हद्दीतील सुनगाव गावामधून जामोदकडे जाणाऱ्या महाराष्ट्रामध्ये प्रतिबंधित अवैध गुटख्याचे वाहन पथकाने पकडून वाहनासह चौतीस लक्ष बेचाळीस हजार दोनशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. जळगाव जामोद पोलीस स्टेशन हद्दीमध्ये मोठ्या प्रमाणात अवैध धंदे सुरू असून अप्पा पोलीस अधीक्षक आयपीएस डॉक्टर श्रनिक लोढा यांनी पदभार स्वीकारताच जिल्हाभरात अवैध धंदेवाल्यांचे धाबे दणाणले असल्याचे समजते. जळगाव जामोद पोलीस स्टेशन हद्दीमध्ये झालेल्या कारवाईने जळगाव जामोद पोलीस स्टेशनचे धाबे दणाणले आहे. आयपीएस डॉक्टर श्रनिक लोढा यांच्या पथकाला जळगाव जामोद येथून मोठ्या प्रमाणात गुटख्याची अवैध वाहतूक सुरू असल्याची गुप्त माहिती मिळाल्याने पथकातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी जळगाव ते जामोद रोडवरील सुनगाव येथे नाकाबंदी केल्यानंतर भरधाव वेगात येणारे बोलेरो पिकअप वाहन क्रमांक एम एच तीस बी डी पंचावन्नशे सेहेचाळीस अडविले व झडती घेतली असता त्यामध्ये प्रतिबंधित पान मसाला व सुगंधित तंबाखूने भरलेले कट्टे मिळून आले. यामध्ये छप्पन्न हजार दोनशे पन्नास किमतीचे पानबहार, एक लाख आठ हजार किमतीचे प्रीमियम झेरेल प्रत्येकी रुपये अठ्ठेचाळीस किमतीचे, चव्वेचाळीस हजार रुपये किंमतीचे प्रीमियम राजनिवास सुगंधित पान मसाला, चव्वेचाळीस हजार रुपये किमतीचे व्ही एक सुगंधी तंबाखू, तीन लाख शहाण्णव हजार किमतीचे केसरयुक्त विमल पान मसाला, पंधरा हजार रुपये किमतीचे व्ही वजा एक सुगंधी तंबाखू, दोन लाख पस्तीस हजार रुपये किमतीचे केसरयुक्त विमल पान मसाला प्रत्येकी रुपये चारशे सत्तर किमतीचे, तेवीस हजार चारशे रुपये किमतीचे व्ही वजा एक सुगंधी तंबाखू प्रत्येकी रुपये तीस किमतीचे, एक लाख सतरा हजार किमतीचे केसरयुक्त विमल पान मसाला प्रत्येकी रुपये एकशे पन्नास किमतीचे, दोन लाख चाळीस हजार दोनशे चाळीस किमतीचे व्ही वजा एक सुगंधी तंबाखू प्रत्येकी रुपये तेहतीस किमतीचे बहात्तरशे ऐंशी पॅकेट्स, तेरा लाख एकसष्ट हजार तीनशे साठ किमतीचे केसरयुक्त विमल पान मसाला प्रत्येकी एकशे सत्याऐंशी किमतीचे प्रत्येकी बावीस पाउचेसच्या बहात्तरशे ऐंशी पॅकेट असा एकूण प्रतिबंधित पान मसाला व सुगंधित तंबाखू किंमत पंचवीस लाख बेचाळीस हजार दोनशे पन्नास तर वाहन किंमत नऊ लाख रुपये असा एकूण चौतीस लाख बेचाळीस हजार दोनशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल व तीन आरोपी आयपीएस डॉक्टर श्रनिक लोढा यांच्या पथकाने ताब्यात घेतले आहे. सदर घटनेची तक्रार अन्न सुरक्षा अधिकारी अन्न व औषध प्रशासन विभागाचे गुलाबसिंग किर्ता वसावे यांनी दिनांक मार्च सोळा रोजी जळगाव पोलीस स्टेशनला फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून आरोपी शुभम राजू भोवटे वय चोवीस वर्ष राहणार लाडणापूर तालुका संग्रामपूर, राहुल दिलीप जयस्वाल वय चौतीस वर्ष राहणार शिरसोली तालुका तेल्हारा जिल्हा अकोला, प्रवीण सुनील मुरखे वय तेवीस वर्ष राहणार लाडणापूर तालुका संग्रामपूर यांच्या विरोधात अप्र एकशे चौपन्न छेद दोन हजार पंचवीस कलम दोन निखर व तेवीस अब्ज सत्तावीस कोटी बेचाळीस लाख पंचाहत्तर हजार एकशे तेवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस सह कलम सव्वीस दोन आय सव्वीस दोन I V सत्तावीस तीन डी सत्तावीस तीन ए तीन एक झेड झेड I V एकोणसाठ अन्न सुरक्षा मानके कायदा दोन हजार सहा नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून तीनही आरोपींना दिनांक अठरा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कस्टडी सुनावली आहे. पुढील तपास जळगाव पोलीस करीत आहेत. मराठी समाचार चोवीस साठी नागेश सुरगे, बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी.